बारामतीचा खासदार ठरवणारा विधानसभा मतदारसंघ म्हणजे खडकवासला मतदारसंघ. गेल्या काही वर्षांपासून भाजपकडे असला तरीही राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद असणारा हा मतदारसंघ मानला जातो. अजित पवार यांच्या निष्ठावंत RupaliChakankar या मागच्या विधानसभेसाठीही या मतदारसंघातून इच्छुक होत्या. यावेळी राष्ट्रवादीची दोन शकले पडली आहेत. मात्र तरीही दोन्ही राष्ट्रवादीमधून या मतदारसंघावर दावा सांगण्यात येत आहे. महायुतीत हा मतदारसंघ सध्या भाजपच्या ताब्यात आहे. मात्र इतर एखाद्या मतदारसंघाच्या बदल्यात भाजपने हा मतदारसंघ अजित पवार गटाला सोडला तर रुपाली चाकणकरांना इथून संधी मिळू शकते. तसं झालं नाही तर आहे त्याच उमेदवाराला चौथ्यांदा संधी द्यायची की नवा चेहरा मैदानात आणायचा याचा निर्णय भाजपकडून घेतला जाईल. खडकवासला विधानसभा मतदारसंघ हा Pune जिल्ह्यातील महत्त्वाचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात हवेली तालुक्यातील खेड शिवापूर, नरे, नांदेड, किरकटवाडी, खडकवासला गाव तर हवेली तालुक्यातील कोथरूड महसूल मंडळ, शिवणे, उत्तमनगर, कोपरेगाव इत्यादींचा समावेश होतो. खडकवासला हा विधानसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघात मोडतो. खडकवासला मतदारसंघ हा शहरी आणि ग्रामीण दोन्ही भागात विभागलेला आहे. या मतदारसंघाची भौगोलिक रचना पाहायला गेल्यास या मतदारसंघाचा सत्तर टक्के भाग हा शहरी असून तीस टक्के भाग हा ग्रामीण आहे. कष्टकरी श्रमिकांसोबतच उच्चभ्रू सोसायट्यांमधील मतदारांचं वास्तव्य असलेल्या या मतदारसंघात सर्वसमावेशक धोरणाचा विचार करणारा उमेदवार मतदारांना आकर्षित करू शकतो. रस्ते, वीज, पाणी या स्थानिक पायाभूत गरजांसोबतच राष्ट्रीय स्तरावरील मुद्देही या मतदारसंघातील मतदारांच्या दृष्टीने कळीचे ठरू शकतात. दोन हजार अकरामध्ये सोनेरी आमदार अशी ख्याती असलेले दिवंगत आमदार रमेश वांजळे यांचं अकाली निधन झालं. त्यानंतर खडकवासला मतदारसंघात पोटनिवडणूक घेण्यात आली. भाजपने अगदी नवखे असलेले माजी नगरसेवक BhimraoTapkir यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात रमेश वांजळे यांच्या पत्नी हर्षदा वांजळे या होत्या. तापकीर यांनी अवघ्या तीन हजार सहाशे पंचवीस मतांनी हर्षदा वांजळे यांचा पराभव केला आणि हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आला. दोन हजार अकरा नंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये देखील ते विजयी झाले. आता चौथ्यांदा हा मतदारसंघ ताब्यात ठेवण्यासाठी त्यांनी तयारी केली आहे. मात्र लोकसभेच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या लढतीत या मतदारसंघाने शरद पवार यांना कौल दिल्याचं दिसलं. तापकीर यांच्याबद्दल नाराजीची भावना असून नव्या चेहऱ्याला संधी देण्यात यावी असा एक विचारप्रवाह भाजपमध्ये आहे. मतदारसंघाची रचना आणि मतदारांची मानसिकता लक्षात घेता हा मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देऊन त्या बदल्यात विजयाची खात्री असणारा एखादा मतदारसंघ घ्यावा असा विचार भाजपकडून केला जाऊ शकतो. मात्र मतदारसंघात फेरबदल करण्यापेक्षा हा मतदारसंघ भाजपकडेच राहू द्यावा असा सूर भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी लावलाय. भाजपकडून दीपक नागपुरे, प्रसन्न जगताप, श्रीकांत जगताप यांच्यासह अनेक उमेदवार निवडणूक लढण्यास उत्सुक आहेत. दुसरीकडे अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसकडून देखील अनेक दावेदार आहेत. राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा RupaliChakankar या देखील खडकवासला मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. माजी विरोधी पक्षनेते दिलीप बराटे यांचं नाव देखील चर्चेत आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाशी जवळीक असणारे आणि दिवंगत आमदार रमेश वांजळे यांचे पुत्र मयूर वांजळे यांनीही या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे.
त्यांचे फलक संपूर्ण मतदारसंघात झळकताना दिसत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सचिन दोडके, बाळा धनकवडे, काका चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य नागनाथ पारगे यांनी मैदानात उतरण्याची तयारी दाखवली आहे. या सगळ्या गुंतागुंतीमधून इथे भाजपा चौथ्यांदा उमेदवार देऊन विजय मिळवणार की दोन्ही राष्ट्रवादीमध्ये इथे झुंज होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Civic Mirror.